शरद पवारांनीच मराठा समाजाचे वाटोळे केले, मनोज जरांगे यांचा हल्लाबोल. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे आक्रमक होताना दिसत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी शांतता रॅली काढली. त्यापूर्वी त्यांनी माध्यमांशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांच्यावर टीका केली. शरद पवारांनीच मराठा समाजाचे वाटोळे केल्याचे त्यांनी म्हटले आहे. मनोज जरांगे यांच्या रॅलीचे सोमवारी रात्री उशिरा शिर्डीत आगमन झाले. मंगळवारी सकाळी नाशिकला जाण्यापूर्वी जरांगे यांनी साई समाधीचे दर्शन घेतले. यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना जरांगे यांनी पवारांवर हल्लाबोल केला. ते म्हणाले, शरद पवारांनीच आजवर मराठा समाजाचे वाटोळे केले. त्यांनी सुचवलेल्या 50 टक्क्यांवरील आरक्षणाच्या मार्गाशी आमचा संबंध नाही. तो त्यांनीच कसा देता येईल याबाबत स्पष्ट करावे. पवारांना आजवर जमले नाही म्हणून तर आम्ही तुमच्याकडे मागत आहोत, असे सांगत त्यांनी महायुतीला विचारणा केली. शरद पवार यांनी सोमवारी 50 टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण दिल्याशिवाय मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. आरक्षणाची टक्केवारी वाढवणे हाच एकमेव पर्याय असून त्यासाठी राजकीय मतभेद बाजूला ठेवून सहकार्याची भूमिका जाहीर केली आहे. मराठा आरक्षणाचा हा प्रश्न अगोदरच्या सरकारने देखील भिजत ठेवला. महाविकास आघाडीतील पक्षांनी याबाबत काही केले नाही. विशेष म्हणजे पवारांनी देखील या प्रश्नावर काही न करता समाजाचे वाटोळे केल्याचे जरांगे म्हणाले.